पेण तालुक्यातील ठाकूरपाडा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा सप्ताह स्वयंभू शिवमंदिर देवस्थान trust, Kharpada Thakurpada, Lions Club of Pen Pride आणि स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब ऑफ पेण प्राईडचे MJF प्रथम उपप्रांतपाल लायन संजय सूर्यवंशी, अध्यक्ष लायन प्रदीप पाटील, संपर्क अधिकारी MJF lion Shashikant Bhagat, Dushmi Kharpada ग्रामपंचायत सरपंच नेत्रा घरत, उद्योगपती मधुकर भगत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, माजी सरपंच धनाजी भगत, ग्रामपंचायत सदस्या रसिका ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil, Valavali sarpanch Ujjwala Patil आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.